जिल्हा रुग्णालय पालघर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राखी सुहास माने, कान नाक व घसा तज्ज्ञ यांची सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसा आदेश नगरविकास विभागाने 7 जून 2024 रोजी काढला आहे. डॉक्टर राखी माने या यापूर्वी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पालघर येथील जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. सध्या त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदावर प्रतिनियुक्तीने पदस्थापना देण्यात आली आहे. यापूर्वी सदरच्या पदाचा प्रभारी म्हणून कामकाज डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी पाहिलं आहे. दरम्यान डॉक्टर राखी माने यांचे पती डॉक्टर सुहास माने हे गेल्या वर्षी 9 नोव्हेंबर 2023 रोजी सोलापुरात जिल्हा शल्यचिकित्सकपदी रुजू झाले आहेत. त्यानंतर त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी माने यांनीही पतीपती एकत्रीकरणमधून सोलापूर महानगरपालिकेत रिक्त आरोग्य अधिकारीपदी विनंती अर्ज केला होता. परंतु सार्वजनिक आरोग्य विभागातील सावळा गोंधळ आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमुळे जाहीर झालेली आचारसंहिता यामध्ये सदरची फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर पडून होती. मात्र 4 जून रोजी आचारसंहिता संपल्याने अखेर डॉक्टर राखी माने यांची ऑर्डर निघाली, परंतु त्यासाठी त्यांना 6 महिने वाट पाहावी लागली.